नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ज्येष्ठ समाजसेविका चंद्राभागाबाई गजभिये यांची प्राणज्योत मावळली. बौद्ध धर्मीय विधीपूर्वक अंत संस्कार. हजारोच्या संख्येने बौद्ध बांधव व नागरिकांनी केले अभिवादन. बौद्ध धर्म गुरु भंते सुरई ससाई यांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार. सावनेर तालुक्यातील बडेगाव येथील ज्येष्ठ समाजसेविका व धम्म कार्यकर्त्या चंद्रभागाबाई गजभिये यांचे मंगळवार 17 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता वयाच्या 77व्या वर्षी निधन झाले. त्यांना अंतिम अभिवादन देण्याकरिता बौद्ध उपासक उपासिका व राजकीय सामाजिक कार्यकर्ते व लोकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यांच्या महान व त्यागी कार्याने प्रभावित झालेले बौद्ध धर्मगुरू व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूरचे अध्यक्ष भंते सुरई ससाई यांच्या प्रमुख उपस्थितीत हजारो लोकांनी चंद्रभागाबाई गजभिये यांच्या पार्थिव शरीरास अभिवादन केले व अंतिम यात्रेत सामील झाले. दिवंगत चंद्रभागाबाई गजभिये यांचा जन्म 16 मे 1948 रोजी बडेगाव येथील आई डोमाबाई व वडील पंची लांबघरे यांच्या गरीब घरी झाला. 12 वर्षाच्या असताना शाळेतील प्रतियोगितेत भजन म्हणून प्रथम पारितोषिक मिळविले व नंतर भजन मंडळाचे कार्य आरंभ केले. वयाच्या 22व्या वर्षी त्यांनी परित्राण पाठाचे अविरत कार्य सुरू केले. लहान वयातच दिवंगत चंद्रभागाबाई गजभिये यांचे नेतृत्व समाजाने स्वीकार केले. 1982 साली त्यांची भारतीय बौद्ध महासभा बडेगाव अध्यक्षपदी निवड झाली. 1982 सालीच वयाच्या 44व्या वर्षी त्यांना भारताचे माजी प्रधानमंत्री व तत्कालीन कॅबिनेट मंत्री PV Narasimha Rao यांच्या सभेत भाषण करण्याची संधी मिळाली. वर्ष 2008-2009 मध्ये प्रज्ञाशील बुद्धविहार बडेगावचे बांधकामाचे प्रारूप तयार करून 2012 मध्ये भंते सुरई ससाई यांच्या हस्ते उद्घाटन केले. तसेच वर्ष 2015 मध्ये बस स्टॉप बडेगाव येथे राष्ट्रनिर्माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व विश्वगुरू भगवान बुद्ध यांच्या प्रतिमाची स्थापना करून 2018 मध्ये लोकार्पण केले. त्यांनी संबंध सावनेर तालुक्यासोबतच सौंसर पारशिवनी येथे सामाजिक कार्य व परित्राण पाठाचे कार्य केले. त्यांनी आयुष्यात 6 वेळा बुद्धगया, सारनाथ, कुशीनगर व लुंबिनीची या 4 पवित्र स्थळांची धम्मयात्रा केली. दीक्षाभूमी नागपूर तर्फे त्यांच्या सामाजिक व धम्मकार्याची दखल घेत सत्कार व सन्मान केला. तसेच क्षेत्रातील अनेक सामाजिक, धार्मिक व राजकीय कार्यक्रमात सत्कार केला जायचा. वर्ष 2012 ते 2017 मध्ये त्यांना बडेगाव वार्ड क्रमांक 3 मधून ग्रामपंचायत सदस्य राहिल्या. 17 सप्टेंबर 2024 रोजी पहाटे 7 वाजता वयाच्या 77व्या वर्षी अंतिम श्वास घेतला.
त्यांच्या निधनाने परिसरात शोककळा पसरली असून बौद्ध धम्म कार्यास गती देणाऱ्या समाजसेविका चंद्रभागा गजभिये यांची प्राणज्योत मावळली. या समाजसेविकेस याप्रसंगी हजारोच्या संख्येने उपस्थितीत राहून अखेरचा निरोप देत अभिवादन केले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.